याच्यात नव्हतं टाकायचं निर्माल्य निर्माल्य
सो विसर्जनाच्या अनुषंगाने पर्यावरणपूरक गणेशोत्सवासाठी नगरपालिका chikhli च्या वतीनं आदरणीय मुख्याधिकारी श्री प्रशांतजी बिडकर सर यांच्या आदेशान्वये, यांच्या मार्गदर्शनाखाली chikhli नगरपालिकेमधून पर्यावरणपूरक गणेशोत्सवासाठी विविध ठिकाणी कृत्रिम गणपती विसर्जनाचे कुंड निर्माण करण्यात आले. तसेच निर्माल्य कुंडसुद्धा या ठिकाणी ठेवण्यात आलेले आहेत.
निर्माल्य कुंड.
शहरातील विविध भागात या अशा प्रकारची व्यवस्था करण्यात आली असून नैसर्गिक जलस्रोतावरील भार कमी होण्याकरता, पर्यावरणाचे समतोल व संवर्धनाकरता पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा व्हावा व लोकांच्या भावनाही राखल्या जाव्यात या अनुषंगानं नगरपालिकेतर्फे आदरणीय बिडकर सर यांच्या आदेशान्वये या ठिकाणी सर्व शहरामध्ये विविध ठिकाणी गणपती विसर्जन कुंड निर्माण करण्यात आले. या ठिकाणी माळी भवनामध्ये सुद्धा अशाच प्रकारचं गणपती विसर्जन कुंड आणि निर्माल्य कलश या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. या भागातील सर्व नागरिकांनी अत्यंत उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन आपला गणेशोत्सव, गणेश विसर्जन हे अतिशय शांततेत व भावपूर्ण वातावरणात या ठिकाणी पार पडले असून अजूनही बरेचसे घरगुती गणेश विसर्जन या ठिकाणी सुरूच आहेत आणि नागरिकांनी सुद्धा या गणपती विसर्जन कुंडाचं अतिशय उत्कृष्ट प्रतिसाद तर दिलाच, पण चांगल्या प्रतिक्रियासुद्धा नगरपालिकेच्या या कामाबद्दल व्यक्त केल्या असून अत्यंत समाधान व्यक्त केले आहे. आणि त्यांनी या संदर्भात नगरपालिकेचं कौतुकही बऱ्याच नागरिकांनी आमच्याजवळ बोलून दाखवलेलं आहे. आणि याही पुढे अशाच प्रकारची नागरिकांनी गणपती विसर्जन कृत्रिम कुंडामध्येच करून पर्यावरण समतोलाकरता व संवर्धनाकरता आपला हातभार लावा आवाहन आदरणीय बिडकर सरांनी केले व त्यालाही नागरिकांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
या साईडनं, या साईडनं घेऊन. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती पुढच्या वर्षी
मोरया, लवकर या.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
chikhli नगर परिषदचा जो हा गणपती विसर्जनाचा उपक्रम आहे हा अतिशय आहे. या उपक्रमाच्या माध्यमातून जवळच्या जवळ गणपती,
त्याच्यानंतर गणपती मूर्ती
व्यवस्थित प्रकारे विसर्जन करून
त्याला एक प्रकार म्हणजे त्याची अवहेलना होत नाही. त्याच्यानंतर निर्माल्याचा सुद्धा एक एक कुंड जो तयार केलेला आहे तो निर्माल्य सुद्धा पायदळी न जाता आपण त्याचा व्यवस्थितपणे इथे उपयोग केला आहे आणि एक पर्यावरण पूरक हा असा उपक्रम आहे. खरोखर chikhli नगर परिषदचा उपक्रम हा 4 वर्षापासून जो सुरू आहे हा अतिशय स्तुत्य उपक्रम आहे आणि आम्ही सर्व नागरिक या नात्याने या उपक्रमाचं स्वागतच करू आणि chikhli नगर परिषदेचं अभिनंदन करू. धन्यवाद.
गणपती बाप्पा पुढच्या वर्षी.